जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मराठमोळ्या ग्रामीण जीवनशैलीचे गौरी सजावटीतून घडवले कुडापणे परिवारानं लोकदर्शन. खरं तर सह्याद्रीच्या खळखळत्या नीरा देवधर नदीच्या तटावर आणि राजगड तोरणा किल्ल्याच्या कुशीत वसलेल्या कर्नवाड खेड्यातील एका रुबाबदार पण जुनी वाडा संस्कृती जतन करणाऱ्या कुडापणे पाटील परिवारानं आपल्या परंपरेतील ग्रामीण लोक जीवनशैली गौराई गणपती सजावटीतून थाटली होती. पहाटेच्या कोंबडा हरवण्यापासून ते वाड्यातील सायंकाळच्या शुभंकरोती कल्याणपर्यंत मराठमोळ्या एकत्र कुटुंब जीवनशैलीचे स्वयंपाकघर, चूल, जाते, सूप तर भाकरीची अन्नपूर्णा दर्शन गौराई स्वरूपात या परिवारातील डॉक्टर स्नेहल, मृणाल, अंकिता कुडपणे पाटील भगिनींनी साकारली होती. ही सजावट पाहण्यासाठी पंचक्रोशीसह भोर, पुणे, पुरंदर येथून लोक आले होते. आजच्या धावत्या युगात आपण आपल्या खेड्यातील घरातून एकत्र कुटुंब पद्धती, संस्कार परंपरेच्या वाटा विसरू लागलो आहोत. परंतु गौराई गणपती सणांच्या माध्यमातून त्या वाटा आजच्या प्रवाहात जोडून पाहताना चा आनंद मात्र काही वेगळाच मिळत असल्याचे मत डॉक्टर स्नेहल यांनी सांगितले. या सजावटीसाठी गेली महिनाभर वेळ काढून परिश्रम घेतले याच परिवारानं. याच परिवारानं पाहणाऱ्या डोळ्यांना आपलं घर, आपली परंपरा तर स्मरणात राहीलच, पण साकारल्याचा आनंद मात्र गगनात मावणार नाही इतका मिळतो. याचे समाधान कुडपणे परिवाराच्या चेहऱ्यावरून झळकताना दिसते. खरं तर गौराईचा सण प्रत्येक महिलेला, माहेरवासिनीला, सासूरवासिनीला आनंदाचा सुख देणारा, संस्काराचे दर्शन घडवणारा असतो आणि गौराई सजावटीतून आपल्या सुप्त गुणांना वावही दिला जातो. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.